नमस्कार. ज्ञानेश्वरी आपलं मराठी मन ज्यावर वाढलं असा हा ठेवा आहे.
खरंय.
आज आपण ज्ञानेश्वरीतील एका खूप महत्वाच्या आणि खरं सांगायचं तर रंजक अध्यायावर बोलणार आहोत. दहावा अध्याय, विभूती योग.
विभूती योग. हम्म.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यावरून कळतं की ह्या अध्यायात भगवान श्रीकृष्ण स्वतः अर्जुनाला आपल्या वैश्विक रूपांबद्दल सांगतात, म्हणजे विभूतींबद्दल.
बरोबर.
थोडक्यात काय तर जगात ज्या ज्या गोष्टींमध्ये काही विशेष तेज, काहीतरी शक्ती किंवा सौंदर्य दिसतं ना, त्या सगळ्या म्हणजे भगवंताच्याच अभिव्यक्ती आहेत असं यात म्हटलं आहे.
हम्म. अगदी.
आपला आजचा उद्देश फक्त या विभूती कोणत्या आहेत हे पाहणं नाहीये.
नाही नाही.
त्यामागची कल्पना काय आहे ती समजून घ्यायची आहे. म्हणजे या जगातल्या महान, अद्भुत, तेजस्वी गोष्टींमध्ये भगवंताचं रूप कसं दिसतं.
हो, ते जाणण्याचा प्रयत्न करूया.
चला तर मग जरा यात खोलवर जाऊया. बघूया की श्रेष्ठ गोष्टींमागे परमात्म्याचं तेज कसं मानलं जातं आणि याचा आपल्यावर, आपल्या दृष्टीवर काय परिणाम होऊ शकतो.
नक्कीच.
सुरुवात मग याच कल्पनेने करूया की जगात जे जे काही विलक्षण आहे, उत्तम आहे, तेजस्वी आहे, ते भगवंताचं रूप आहे.
हो.
ही कल्पनाच मुळात किती विशाल आहे. म्हणजे कुठेही आपल्याला काहीतरी खास, काहीतरी अद्भुत जाणवलं की समजावं की इथे ईश्वरी अंश आहे, असा अर्थ होतो का याचा?
हो, तुम्ही अगदी योग्य दिशेने विचार करताय. विभूती योग म्हणजे काय, तर ईश्वराचं वैभव, त्याची विविध रूपं यांचं दर्शन.
हं. पण हे असं फक्त हवेतलं तत्वज्ञान नाहीये. ज्ञानेश्वर महाराज आपल्याला अगदी ठोस उदाहरणं देतात.
अच्छा, उदाहरणं?
हो, उदाहरणार्थ ओवी एकवीसमध्ये म्हटलंय, देवांमाजी मी इंद्र, ऋषींमाजी व्यास सुंदर, नद्यांमाजी गंगाजळ, धर महातेजस्वी.
देवांमध्ये इंद्र, ऋषींमध्ये व्यास, नद्यांमध्ये गंगा. ही निवड खूप इंटरेस्टिंग वाटते.
आहेच. इंद्र म्हणजे देवांचा राजा, म्हणजे सत्ता, सामर्थ्य याचं प्रतीक झालं.
बरोबर.
व्यास ऋषी म्हणजे ज्ञानाचं अथांग भंडार, महाभारत, पुराण.
हं. ओके. बरोबर.
आणि गंगा म्हणजे पवित्रता.
हं. हं.
म्हणजे ही उदाहरणं त्या त्या क्षेत्रातली अगदी शिखरं आहेत, टॉपची.
हं. अगदी बरोबर पकडले तुम्ही. ही फक्त नावांची यादी नाहीये, ही गुणांची प्रतीकं आहेत.
अच्छा.
इंद्राच्या उदाहरणातून सामर्थ्य आणि नेतृत्व दिसतं. व्यासांमधून अफाट ज्ञान आणि प्रतिभा, गंगेमधून शुद्धता आणि पावित्र्य.
हम्म.
आणखी एक उदाहरण घ्या, पर्वतांमध्ये हिमालय.
हो.
हिमालय म्हणजे फक्त उंच डोंगर नाहीये.
हो.
तो स्थिरता, भव्यता, अचलतेचं प्रतीक आहे. म्हणजे भगवंत काय म्हणतोय की प्रत्येक क्षेत्रात जी उत्कृष्टता आहे, जी सर्वोच्च पातळी आहे, तिथे माझा विशेष आविष्कार आहे असं समजावं.
हम्म. म्हणजे याचा अर्थ असा घ्यायचा का की आपण जेव्हा एखाद्या नेत्यामध्ये खूप प्रभावी नेतृत्व गुण पाहतो किंवा एखाद्या विद्वानाच्या ज्ञानात हरवून जातो किंवा निसर्गाची भव्यता
हो.